आम्ही जनतेचे सेवेकरी आहेत, आम्ही जनतेची सेवा करत असणार आहे. त्या समाजाच्या धार्मिक भावना या लोकांनी दुखावलेल्या आहेत आणि म्हणून एकीकडं प्रचार प्रसार करायचा का आम्ही हिंदुत्ववादी आहेत आणि हिंदू बांधवांच्याच तुम्ही देवळाची कामं अडवली ना, हे करायचं काय कारण होतं? आपल्याला लोकांची सेवा करायची, तुम्हाला करायची, सगळेजण काम करतात, मी असं नाही म्हणत नाही, पण आम्ही जे करू ते आम्हीच करू, हे काही करू शकत नाही. ही जी भावना आहे ना, ही ती चुकीची आहे.
कोणी अडवली कामं?
हे बघा, मी नाव घेऊन कोणाला मोठं करणार नाही, पण माझ्या आमदारकीचा पराभव झाल्यानंतर जे कोण नवीन कारभारी आले त्यांनी सगळा हा हे केलेला आहे. आणि हे बऱ्याच गोष्टी आहेत, हे फक्त जुन्नर शहराच्या निवडणुकीवरून मी याच्याबद्दल बोलतो, नाही तर अशा अनेक गोष्टी आहेत तालुक्यातल्या सगळ्या, मी ते वेळोवेळी बोललो नाही. आता पक्षीय राजकारण आहेच आहे, एक नेता एकमेकांच्या विरुद्ध बोलतो, त्यांच्या पॉलिसी बाबतीत बोलतो. वाणीसाहेब तुम्ही साक्षीदार आहे, आळ्याची टॉवर लाईन होती, काय ठरवलं होतं सगळ्यांचं? माझ्या आमदारकीच्या कालावधीमध्ये तिथं जाऊन मोठ्या मोठ्याने माझ्यावर टीका केली.
ते शेतामधून टॉवर लाईन नेऊन देणार नाही, मला शरद सोनवणे म्हणतात मी जे बोलतो ते करतोच, असं त्यांनी सिंहगर्जना केली होती ना,
हा केली होती. आता मी आमदार असताना जेव्हा असा प्रसंग उद्भवला, तिथे सतीश दादा आले, तिथं माऊली खंडागळे आले, तिथं शरद लेंडे आले, तिथं आशाताई बुचके आल्या, तिथं शरद दादा आले आणि या सगळ्यांनी मिळून माझ्यावर खूप टीका केली हो.
तेव्हा तुम्ही आमदार होते
मग मी अधिकाऱ्यांना बसून कलेक्टरशी बोलून आमच्या नेत्यांशी बोलून ते काम परत थांबवलं आणि मी तिथं आलो, मी त्यांच्या समोर गेलो. ठीक आहे, तालुक्याचा आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे, माझं काय चुकत नसेल किंवा लक्ष देत नसेल तुम्ही टीका करा, तुम्ही माझ्या विरोधात पक्षातले आहेत, पण तेव्हा मी माझ्या कर्तव्यातून कुसूर गेला नाही. पण जेव्हा आमदारकीची निवडणूक झाली, आमदारकीच्या निवडणुकीनंतर दुसरे आमदार जेव्हा निवडून आले, जेव्हा परत तो प्रसंग उद्भवला, आम्ही सगळे परत तिथं गेलो, ते तिथे गेले आणि त्यांनी काय काय वल्गना केली, केली का नाही केली. आणि मग ही वल्गना जेव्हा कलेक्टरकडे असं ठरलं होतं की सर्वे दुसरा करायचा आणि दुसऱ्याची जर फिजिबिलिटी झाली तर त्या फिजिबिलिटीनुसार ते काम करायचं, असं सगळ्यांचं मिळून ठरलं होतं.
डोंगराच्या कडेने.
हो. मग तो सर्वेचं काम चालू झालं. मधीच असं काय झालं का त्यांनी लोकांची मिटिंग घेऊन की बाबा मी तुमचा मोबदला वाढवून देतो आणि तुम्ही याच ठिकाणी करून टाका, भूमिका बदलली. आणि म्हणून इथल्या मूळ
तो तुम्ही आरोप पण केला ना 3 कोटी रुपयांचा.
हे बघा, ते मी आत्ता ही शहराची निवडणूक आहे म्हणून त्याच्यावर मी अधिकचं बोलणार नाही, पण कोणी किती पैसे घेतले,
आता विषय निघाला साहेब, तुम्ही सांगता 3 कोटी, पुरावा देत नाही.
कुणी किती पैसे घेतले, काय केले, मी वेळोवेळी ते दाखवणार आहे. आपला मूळ विषय जुन्नर शहराच्या स्टेजच्या कामाचा विषय, मी फक्त एक उदाहरण दिलं, असे अनेक काम आहे, तुम्ही वेळोवेळी ते करेलच.
विधानसभेला त्यांनी आता जुन्नरकर जनता पण त्यांना मतदान केलेलं आहे, तेव्हा ते म्हणाले मी निवडून आलो की लोकांचा इन्शुरन्स काढणार, मी निवडून आलो की शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा उभा करणार, मी निवडून आलो की सोन्याचं मंदिर करणार.
ते तालुक्याचे आमदार आहेत, त्यांच्यावर जीव लावायचा अधिकार आपल्याला आहेच आहे. त्यांची बदनामी झाली नाही पाहिजे हे आपली जोखीम पण आहे. पण शब्द पाळत नसतील, टीका करायचा अधिकार आहेच.
निश्चित प्रकारे टीका करण्याचा अधिकार, टीका असं म्हणणार नाही, पण त्यांचे जे चुकत असेल त्यांची कान उघडणी करण्याचा मांडलं पाहिजे.
वास्तव तर मांडलं पाहिजे ना.
मग काय, मग आम्ही मांडतोच ना वास्तव.
नाही नाही, मग आम्ही जेव्हा मांडतो किंवा माध्यमं जेव्हा मांडतात ना, आता मध्यंतरी त्याच्या पुतळ्याचा विषय कोणीतरी काढला होता, ते म्हणाले लोकांना घाई का झाली, तो माझा खाजगी प्रकल्प आहे. खाजगीचा काय, शिवाजी महाराज व्यक्तिगत कोणाची जागीर नाही.
छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं आराध्य दैवत आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा पुतळा होणार, आमचा पण ऊर छातीने भरून आला होता. आणि जेव्हा गावोगावी पादुकांची मिरवणूक निघायची तेव्हा पण आम्हाला चांगलं वाटायचं की एवढ्या चांगल्या प्रमाणात मिरवणूक निघते. त्याच्या भूमिपूजनाला सुद्धा आम्ही गेलो होतो, कारण छत्रपती आपले सर्वांचे आहेत. आता ठीक आहे, एवढा मोठा प्रकल्प करायचा आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना करायचं आहे, अडचणी येत असतील, मी काय त्याला नाकारत नाही. ते म्हणले ते वर्षभरात करतो, आता 2 वर्ष झाले. तिथलं जे पावित्र्य असेल, जे काही गोष्टी ते केल्या त्यांनी ते लवकरात लवकर करावे अशी आम्हाला त्यांना विनंती आहे. जर एखाद्या माध्यमाच्या माध्यमातून ह्या प्रकारच्या बाबतीत जर प्रश्न उपस्थित होत असेल, मग तुम्ही फक्त राजकारणासाठी छत्रपतींचा वापर केला का, अशी जी चर्चा होत असेल, असं विचार किंवा अशा प्रकारचं चर्चा होऊ नये अशी मला वाटतं. कारण मी पण एक शिवभक्त आहे. म्हणून जे काही तुम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी किंवा ते उभारणीसाठी जो काही निधी संकलित केला असेल, जे काही गोष्टी घेतल्या असेल, तुम्ही जागा घेतली, तुमचं सगळं अभिनंदनच आहे. पण तो लवकरात लवकर व्हावा अशी माझी विनंती आहे त्यांना. त्याच्यात काय माझ्याकडून काय मला मदत करता आली तर मी ती पण निश्चित प्रकारे करेल, कारण छत्रपतींचं कार्य त्यांनी हातात घेतलं हे त्यांनी पूर्ण करावं. अन्यथा नुसतंच तुम्ही बोलता आणि काही करत नाही असं नको व्हायला. ते महेश लांडगेंनी संभाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा जेव्हा मोशीला उभा केला, जाता येता आम्ही त्याच्याकडे बघायचो आणि तो बघत असताना आपल्या गोदरेच्या पुतळ्याची पण मला वारंवार आठवण व्हायची आणि तो पुतळा उभा राहतोय, आपला पुतळा उभा राहत नाही, मला दुःखाने वेदना व्हायची शिवभक्त म्हणून. म्हणून माझी शरददादांना विनंती आहे की निवडणुका येतील जातील, हारजीत होईल, हे सगळ्या गोष्टी होईल, पण अशा प्रकारच्या चर्चा जे बाहेर जातात हे आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून शोभनीय नाही, तुमच्याही दृष्टिकोनातून शोभनीय नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं आश्वासन जे तुम्ही दिलं होतं, मी त्याच्यावर तुमच्यावर टीकाही करणार नाही, त्याच्यावर बोलणार सुद्धा नाही, पण जे काय तुम्ही केलंय त्यातून एक चांगल्या मार्गाने तुम्ही पुढे जावा अशीच मला त्यांना नम्रतेची विनंती असणार आहे. आणि फक्त राजकारणासाठी तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ते सगळ्या गोष्टीचा जर वापर केला असेल तर त्याच्यासारखी खेदजनक गोष्ट पण नाही आणि अशी होऊ नये अशी माझी त्यांच्याकडं नम्रतेची विनंती आहे. आणि जर पुढं असंच चालत राहिलं तर जुन्नर तालुक्यातलंच नाही, महाराष्ट्रातलं नाही, तर देशातला एकही शिवभक्त त्यांना माफ करणार नाही.
आता मला एक सांगा, तुमचे वडील अनेक वर्ष आमदार होते, तुम्ही पण 5 वर्ष आमदार होते. जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आहे त्याच्या बाजूला त्यांनी काही जागा स्वच्छ केली, तिथं काही पाट्या लावल्या, स्वतःचं नाव लावलेलं आहे. ठीक आहे, तालुक्याचं स्वागत तालुक्याच्या आमदारांचं नाव टाकून करावं, पण ती जागा जशी काय स्वतःच्या मालकीचीच आहे असा पण मेसेज जातो.
आता काय बोलावं, हा मोठा गमतीचा विषय आहे. तिथं आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे सगळे कामं केले, एवढे सगळे गड किल्ले काबीज केले, स्वराज्य निर्माण केलं, पण त्यांनी त्यांच्या स्वतःच्या नावाची पाटी लावली नाही. आता आम्ही राजकारण करत असताना जिथं जिथं आम्ही कामं करतो, जे कामं केलं लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. शेवटी आता मीडिया, सोशल मीडिया, प्रसिद्ध माध्यमं लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही पण पाट्या लावतोच ना. तो जो मुळात चौक आहे तो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा नगरपालिकेचे नगराध्यक्ष तेव्हाचे तात्कालीन तिथे सगळे नगरसेवक, त्याच्यामध्ये हा भाऊ कुंभार होता, त्यांनी सगळ्यांनी केलं ना. अजितांच्या हस्ते शुभारंभ झाला, तो जो कॉन्क्रीटचा रस्ता आहे तो अजितांनी केलेला आहे, या सगळ्या गोष्टींनी केलं आहे. आणि तिथं असं नाव लावणं, छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा आपण मोठे आहेत अशा प्रकारचे मोठे मोठे दिखावापणा करणं हे कितपत योग्य आहे? शेवटी ज्याचा त्याचा विचार आहे आणि अशा पद्धतीने कसं पुढं जावं हे त्यांनी त्याचा विचार करावा. त्याच्यावर मी भाष्य करणे काय योग्य राहील असं मला वाटत नाही, म्हणून त्याच्यावर मी कधीही बोललो नाही, बोलणारही नाही. पण जे काही चाललंय ते फारसं शोभनीय नाही आहे असंच मला माझं सांगणं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.